नमस्कार, आईची शिदोरी या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर मी संक्रांतीला वाण दिलेलं नव्हतं. आज आहे भोगी आमची आणि उद्या संक्रांत. तर काही सुतक असल्यामुळे आम्हाला काही संक्रांतीला वाण देता आलं नाही. तर आज भोगी आहे, त्यामुळे आता उद्या वाण द्यायचं. आणि आता मस्त इथं बाजरीच्या भाकरी चालू आहेत आणि मिक्स भाजी.
भोगीच्या दिवशी मस्त तीळ लावून छान अशा बाजरीच्या भाकरी केल्या जातात. बाजरीच्या भाकरीचाच मान असतो. त्यामागे काहीतरी कारण असेल. कारण म्हणजे हेच असेल की थंडी असते, तर थंडीमध्ये बाजरी ही उष्ण असते आणि आपल्या शरीराला उष्णता मिळावी म्हणून भाकरी केल्या जात असाव्या. बाजरीच्या भाकरी केल्या, भोगीची मिक्स भाजी बनवली. भाजीचा काही व्हिडिओ करता आला नाही, कारण की मी विसरून गेली व्हिडिओ बनवायचा. तर देवाला नैवेद्य दाखवला, जेवणं झाली आणि आता मार्केटमध्ये खण घेण्यासाठी आलेलो आहोत. तर सगळीकडे फिरलो तर एकाच ठिकाणी खण होता आणि त्यांनी खूप महाग लावला होता. पण खण घेते वेळेस जास्त चौकशी करू नये असं म्हणतात, ते जे भाव मागतील त्या भावानेच घ्यावा. तर एकाच ठिकाणी खण होता, त्यामुळे यांच्या मनावरच झालं. त्यांनी जो सांगितलं त्या किमतीमध्येच आम्ही खण घेतला. आणि आता इथे खण झाकणी घेतोय. नंतर खण घेऊन झाल्यानंतर हळदी कुंकू, हलवा हे पण घ्यायचं आहे. संक्रांत मागेच होऊन गेलेली आहे, त्यामुळे काही सगळीकडे खण नव्हता. नाहीतर संक्रांतीमध्ये भरपूर ठिकाणी खण असतो. तर इथे खण घेऊन झाला, तिथेच हळदी कुंकू लावून घेतलं. हळदी कुंकू, हलवा हे पण घेतलं. ती पण माझ्याकडून क्लिप मिस झाली. तर आता इथे बांगड्या भरतोय. संक्रांतीला बांगड्या भरल्या जातात. बांगड्याचं शॉप खूप मोठं होतं आणि होलसेल होतं, तर त्यांच्याकडे भरपूर साऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या बांगड्या आहेत. तर आम्ही बऱ्याच साड्यावर जेवढ्या मॅच होतील तेवढ्या भरपूर अशा बांगड्या घेतल्या. बांगड्याची शॉपिंग करून झालेली आहे.
आपको मालूम है, इसके लिए तुम्हारे बोल रही मैं, अभी 30 रुपए में बोले तो ऐसे
मेरे को ले जाने का रहा था ना, तो मैं ले जाती, मगर इतने दूर से क्या करूं, मुझे बच्चा
एक सेट लेके जाओ ना पूरा.
और वो चूड़ी है क्या?
सगळी शॉपिंग झाली, संध्याकाळची जेवणं झाली आणि आता इथे मेहंदी काढते. तर महिलांचा सण आहे तर नटणं थटणं आलंच. तर इथे आमच्या क्लासच्या मुली आहेत, तर त्या मला मेहंदी काढतायत. खूप छान त्यांना मेहंदी काढता येते, तर मस्त अशी त्यांनी मेहंदी काढलेली आहे. खूप कमी वेळात मुलीने दोन्ही हातावर एकदम सुंदर अशी मेहंदी काढलेली आहे. आणि मेहंदी थोडीशी वाळली की लगेच साखरेचं पाणी लावलेले, कारण की मेहंदीला कलर चांगला येतो. तर मेहंदी वगैरे सगळं काढून झालं आणि इथे आता मी खण तयार करते. तर हे सगळं वाणाचं साहित्य, गाजर, ऊस, बोर, ढाळा, वाटाण्याची शेंग, गहू. तर हे इथे लगेच मी खण भरून घेते. तर खणाला अगोदर हळदी कुंकू लावून घेतलेले आहे आणि रील, पांढरा रील त्याने 5 वेळे मारून घेतलेले आहेत. आणि खणामध्ये जेवढं वाणाचं साहित्य आहे तर ते भरून घेतले. तर हे अगोदरच भोगीच्या दिवशी मी करून ठेवते, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला वेळ लागणार नाही आणि पुरणाचा स्वयंपाक असतो तर थोडंसं लवकर आवरलं जातं. तर अशा पद्धतीने भोगीची तयारी केली. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.